मी आनंद दिघे बोलतोय. ठाण्याच्या मातीला गद्दारीचा कलंक लावणाऱ्यांचा कर्दन काळ बोलतोय. माझ्या सहवासात राहिलेल्या लोकांकडूनच मातोश्री आणि शिवसेना भवनाशी गद्दारी होऊ शकते ही कल्पनाच मला करवत नाही. बरं झालं मी आज या जगात नाही, अन्यथा काय झालं असतं त्या गद्दारांचं हे ईश्वर जाणो. माझ्या विचारांचा लढा मी लढतोय सांगणारे मुळात त्यांना माझे विचार कळलेच कधी? जो आदेश बाळासाहेबांचा तोच माझा विचार. शिवसेना प्रमुखांचा आदेश आला की तो आदेश का दिलाय हे न विचारता त्याची अंमलबजावणी करणारे शिवसैनिक आम्ही. आणि आत्ताच जे स्वतःला शिवसैनिक म्हणवतात ते शिवसेना पक्ष नेतृत्वाला प्रश्न विचारतात. मुळात शिवसेनेमध्ये पक्ष नेतृत्वाने घेतलेला निर्णय हाच सर्वस्वी असतो हे ज्यांना माहीत नाही त्यांना शिवसेना कधी कळलीच नाही हेच आता दिसतंय. सत्ता आणि पैशाच्या लोभापायी डुबलेले आज चित्रपट काढून शिवसेनेचा नवा विचार त्यांना हवा तसा रुजू पाहत आहेत. बाळासाहेबांच्या भाषेत सांगायचं झालं तर त्या कमळीच्या नादाला लागून ठाण्यात शिवसेना कमळीमय करू पाहत आहेत. पण याच ठाण्यात कमळीच्या विरोधात जाऊन शिवसेना वाढवण्याचं काम या तुमच्या आनंदनी केलं हा विचार ते सोयीस्करपणे विसरत आहेत. मग आनंद दिघेचा कोणता विचार हे घेऊन चालले आहेत? नुसती दाढी वाढवली म्हणजे कोणाला आनंद दिघे होता येत नाही. आनंद दिघे होण्यासाठी पहिल्यांदा बाळासाहेबांचा आदेश पाळावा लागतो. बाळासाहेबांचाच आदेश होता, माझ्या उद्धवला आणि आदित्यला सांभाळा. ज्यांना बाळासाहेबांचा आदेश पाळता येत नाही ते आनंद दिघेचे कार्यकर्ते कसे असू शकतात? शिष्य तर लांबची गोष्ट. चित्रपट काढून कोणी स्वतःला शिष्य म्हणवेल, परंतु शिष्य हा तोच जो गुरुची आज्ञा पाळतो. मी बाळासाहेबांना गुरु मानलं, त्यांचा प्रत्येक आदेश शिष्य म्हणून पाळला. ज्या उद्धव ठाकरेंनी आजच्या घडीला ज्यांना मोठं केलं, ज्यांना सर्व पदं दिली, त्यांच्या विरोधात जाण्याचं धाडस जे करतात ते शिवसैनिक कसे असू शकतात? शिवसैनिक ही संकल्पनाच मुळात आदेशावर चालणारी, सेनापतीचा आदेश सर्वस्वी मानणारे. आज ठाण्यात जी परिस्थिती आहे ती पाहवत नाही. बाळासाहेबांचा आणि माझा फोटो वापरून गद्दारी करणारे लोकांची दिशाभूल करतात तेव्हा त्यांच्या बुद्धीची कीव येते. आज आम्ही हयात नाहीत म्हणून आमच्या नावावर काहीही खपवण्याचा जो बाजार यांनी मांडला आहे तो आज उद्ध्वस्त करण्याची जबाबदारी माझ्या ठाणेकरांवर सोपवतोय. मी आनंद दिघे बोलतोय. माझे सर्व ठाणेकर ज्यांच्या मनामध्ये हृदयामध्ये मी आहे ते या गद्दारीला गाडतील आणि ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली त्यांना या ठाण्यातून नेस्तनाबूत करतील ही अपेक्षा मी बाळगतोय. मी आनंद दिघे बोलतोय.